राज्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचा ताणतणाव वाढत असताना मतमोजणीच्या तारखेबाबत आता मोठा संभ्रम निर्माण दूर झाला आहे. सुरुवातीला राज्य निवडणूक आयोगानं २ डिसेंबरला मतदान आणि ३ डिसेंबरला निकाल जाहीर होईल असं सांगितलं होतं. मात्र काही नगरपरिषद आणि नगरपंचायतींमध्ये न्यायालयीन पेच निर्माण झाल्यानं आयोगानं आपल्या कार्यक्रमात बदल करत ज्या ठिकाणी मतदान सुरू आहे तिथं २० डिसेंबर व मतदान २१ डिसेंबरला निकाल असा नवीन आदेश देऊन परिस्थिती अधिक गुंतागुंतीची केली होती. याच पार्श्वभूमीवर आता मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठानं महत्त्वाचा निर्णय दिलाय. त्यानुसार उद्याची मतमोजणी रद्द करण्यात आली आहे. आता २१ डिसेंबरला सर्व ठिकाणचा निकाल जाहीर करण्यात येणार आहे. तोपर्यंत आचारसंहिता कायम राहणार आहे. खंडपीठानं सोमवारच्या सुनावणीत निवडणूक आयोगाच्या वकिलांना थेट विचारणा केली होती. सर्वच स्थानिक स्वराज्य संस्थांचे निकाल २१ डिसेंबरलाच येतील का? न्यायालयानं विचारलेल्या या प्रश्नामुळे संपूर्ण निवडणूक प्रक्रियेवर मोठे प्रश्नचिन्ह उभे झाले होते. आयोगाच्या वकिलांनी मात्र यावर तात्काळ उत्तर न देता आज दुपारी या संदर्भातील निवेदन सादर करू असं सांगितलं होतं. त्यानंतर आता न्यायालयानं सर्वच ठिकाणचा निकाल आता २१ डिसेंबरलाच लागणार आहे. निवडणूक अधिकाऱ्यांनी सर्व तयारी पूर्ण केल्याचं प्रतिज्ञापत्र न्यायालयाकडे सादर केलं होतं. मतदान असलेल्या सर्व क्षेत्रांमध्ये यंत्रणा केंद्रावर पोहोचली असून कर्मचाऱ्यांनी आपली तयारी दाखवली आहे. त्यामुळं मतदान थांबवणं योग्य नाही असं मत न्यायालयानं स्पष्ट केलंय. तथापि निकालाची तारीख पुढे ढकलल्यास जनतेच्या मनातील संभ्रम आणि राजकीय तणाव यावर अधिक परिणाम होऊ शकतो असं निरीक्षणही न्यायाधीशांनी नोंदवले होते.
अशा बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.